जसं आपण क्रिकेटमध्ये महेंद्रसिंग धोनी शेवटच्या दहा ओव्हरमध्ये येऊन मॅच जिंकतो, तशा पद्धतीने या ठिकाणी सभा जिंकलेली आणि भोसरी विधानसभेच्या नागरिकांना या ठिकाणी त्यांनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यातनं नक्की येणारे दोन दिवस आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीचं मोटिवेशन दिलेलं आहे त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता, सहकारी माझा या ठिकाणी प्रत्येकजण खूप ताकदीने दोन दिवस या ठिकाणी काम करणार आहे. नागरिकसुद्धा खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते आणि परिवर्तन हे नक्की होणार आहे भोसरी विधानसभेत, हे या सभेच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि येणारे दोन दिवस, आता उद्या आमचा शेवटचा प्रचाराचा पाच वाजेपर्यंत प्रचार असणार आहे आणि नंतरचे दोन दिवस घरोघरी भेटून प्रत्येकाने मतदारांपर्यंत संपर्क साधणं आणि जास्तीत जास्त मतदान करून घेणं त्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहतील. दत्ता काकांनी पंधरा वर्ष या विभागात नगरसेवक म्हणून काम केलं आणि माझ्या बरोबर सभागृहात ते पंधरा वर्ष काम करत होते आणि या पंधरा वर्षाच्या काळामध्ये त्यांनी सतत चिखलीच्या प्रश्नासंदर्भात, चिखलीच्या लोकांसंदर्भात त्यांची फार पोटतिडकीने मागणी असायची. इथला प्रत्येक आज मी फिरताना बघतोय की दत्ता काकांवरती प्रचंड प्रेम लोकांचं आजही आहे आणि तेच प्रेम ते यशला देतात. यश राणेच्या रूपाने त्या ठिकाणी दत्ता काकांचे जे विचार आहेत ते पुढे नेण्याचं काम इथले नागरिक करतात आणि उद्याच्या काळामध्ये यश राणे या परिसरातला नगरसेवक असणारे आणि दत्ता काकांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम यशच्या माध्यमातून नक्की होईल. प्रचारामध्ये सगळे चिखलीकर, सगळ्याच गावातले लोक अतिशय मनापासून सहभागी झाले. सगळ्यांनी स्वतः उमेदवार असल्यासारखं त्या ठिकाणी काम प्रत्येकजण करतो आणि जो काही त्यांनी विश्वास या ठिकाणी माझ्यावरती दाखवलेला आहे तो विश्वास नक्की साथ साथ देण्याचं काम मी करेल. येणाऱ्या विधानसभेमध्ये या प्र विधानसभेनंतर या भागाचा, भोसरी विधानसभेचा विकास करण्याचा माझ्याकडनं प्रामाणिक प्रयत्न राहील.